सोलापूरकर नागरिक नेमकं काय म्हणतात आपण पाहतोय. सकाळचे 7:30 होत आलेत, घरातून बाहेर पडलेत का मतदानाचा हक्क बजावण्यासाठी?
स्वाती, मी माढा लोकसभा मतदारसंघातील अकलूज या ठिकाणी आहे.
हो. हं, हं.
अकलूज हे गाव मोहिते पाटील यांचं गाव आहे.
हं.
विशेष म्हणजे माढाची जी निवडणूक आहे ती सर्वात चुरस यासाठी होतं की शरद पवार यांनी निवडणूक लढवण्याची भूमिका घेतली, त्यानंतरनं निवडणुकीतनं माघार घेतली आणि या पार्श्वभूमीवरच मुख्यमंत्र्यांनी राज्यभर प्रचार केला की कॅप्टनच 12वा खेळाडू झाला.
हं. हं. हं.
या सगळ्या पार्श्वभूमीवर आता सकाळी 7 वाजल्यापासून मतदान झालेलं आहे.
हं, हं.
मी आत्ता एका मतदान केंद्रावर आहे. हे दृश्य मतदान केंद्रावर बोलके आहेत.
हं.
सकाळी 7-7:30 वाजताच रांगा लावून लोक मतदान करायला आलेले आहेत.
हं.
अकलूज हा तसा मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला आहे.
हो.
मोहिते पाटील यावेळेस उमेदवार जरी नसले तरी त्यांची प्रतिष्ठा पणाला यासाठी आहे की त्यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपात प्रवेश केलेला आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये नेमकं पुढे काय घडेल, या ठिकाणी संजय शिंदे हे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, तर दुसऱ्या बाजूला नाईक निंबाळकर जे आहेत ते भाजपाचे उमेदवार आहेत.
हं.
अशा परिस्थितीमध्ये भाजपने दिलेलं मोठं आव्हान हे या मतदारसंघाचे एक वैशिष्ट्य आहे.
हं, हं. हं.
मागील वेळेसपेक्षा यावेळेस मतदान कशा पद्धतीने होतंय, मतदानाचा टक्केवारी ज्या ठिकाणी मोहिते पाटलांचं वर्चस्व आहे अशा भागांमध्ये होणार की माढा आणि करमाळा या भागामध्ये संजय शिंदे यांचं वर्चस्व आहे अशा भागामध्ये होणार आहे, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
हं. हं.
मतदानाचा टक्केवारी नेमकं कोणत्या भागामध्ये होतं सायंकाळी 6 पर्यंत दिसेलच, पण एकूण जर पाहिलं तर कुठे ना कुठेतरी सर्व राज्यामध्ये माढा या लोकसभा मतदारसंघाकडे उमेदवार मोहिते पाटील परिचारक नाही आहेत, पण त्यांची प्रतिष्ठा सर्वाधिक पणाला आहे.
हं. हं. हं, हं. हं.
मुख्यमंत्री आणि शरद पवार यांनी या मतदारसंघासाठी ज्या पद्धतीने रणांगण गाजवलेलं आहे, प्रचाराच्या तोफा गाजवलेल्या आहेत.
हं. हो.
पंतप्रधान नरेंद्र मोदींची काही दिवसांपूर्वी अकलूजमध्ये सभा झाली होती, ती भव्य सभा होती.
हं, हं. हं.
या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकं भाजपला या मतदारसंघामध्ये यश मिळणार का की राष्ट्रवादी स्वतःचा बालेकिल्ला परत ठेवणार, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
हं, हं. हं. अगदी, त्यामुळे पवारांच्या खरं तर अस्तित्वाचा प्रश्न असं म्हणायला काही हरकत नाही.
स्वाती.